नगरपालिका निवडणुकीत वातावरण तापत असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संगीता माळी यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. हे चित्र येणाऱ्या निकालाची नांदी आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. दोन प्रस्थापितांच्या विरोधात शिवसेना ठाकरे पक्षाचा विजय निश्चित असल्याचे जिल्हाप्रमुख पंडित माळी यांनी सांगितले. या रॅलीत ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख पंडित माळी, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संगीता माळी, शहर अध्यक्ष राजेधर माळी, नगरसेवक पदाचे उमेदवार तसंच विविध पदाधिकारी, महिला आघाडी आणि युवासेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डोलताशांचा गजर, भगवे झेंडे आणि जयघोष यांमुळे संपूर्ण परिसर शिवसेनामय झाला होता. रॅलीदरम्यान नागरिकांनी संगीता माळी यांचे स्वागत करत ठाकरे गटाला दणदणीत विजय देण्याचे आश्वासन दिले. विशेषतः महिलांकडून आणि नवमतदारांकडून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे. यावेळी जिल्हाप्रमुख पंडित माळी म्हणाले की, नंदुरबारच्या जनतेने ठरवले आहे, विकास, पारदर्शकता आणि प्रामाणिक नेतृत्व हवे आणि हे फक्त कुटुंबप्रमुख उद्धव ठाकरे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षच देऊ शकतो. संगीता माळी नगराध्यक्ष बनतील. आम्ही नंदुरबार शहराच्या विकासासाठी प्रत्येक घरापर्यंत पोहोचून जनतेचा आवाज बनू. भ्रष्टाचाराला जागा नाही, फक्त काम आणि विकास हा आमचा अजेंडा असेल, असे ते म्हणाले. सुनील माळी, Shri news, Nandurbar.
जी अपेक्षा नव्हती त्याच्यापेक्षाही जास्ती रिस्पॉन्स नंदुरबारच्या शहराच्या जे मतदार आहेत त्यांनी आम्हाला दिलेला आहे. तसेच जे दोघं सत्ताधारी आहेत, भाजप आणि शिंदे, एकनाथ शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे, त्यांच्या सत्ता जे सत्ता भोगतायत महाराष्ट्रामध्ये, त्यांच्याच याच्यात लढाईमध्ये आमच्या एक महाविकास आघाडीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या उमेदवार दिलेला आहे, संगीता खंडू माळी नगराध्यक्ष म्हणून आम्ही दिलेला आहे. तसेच नंदुरबारमध्ये जे सालोसाल जी सत्ता चालली आहे, ती सत्ताला मात देण्यासाठी आम्ही आज रिंगणामध्ये आलेलो आहे. नामा असे आमची सत्ता आली, आमची नगरपालिकात आमचे नगराध्यक्ष बसले तर आम्ही 500 फूटपर्यंत घरपट्टी वाल्यांना घरपट्टी माफ करणार आहेत, नळपट्टी माफ करणार आहेत. आणि जी नंदुरबारची जनता आहे तिला जी गरजू वस्तू लागणार आहे ते आम्ही घरपर्यंत पोच करणार आहे. मतदानचा रिस्पॉन्स जो आम्ही कधी बघितला नाही तो रिस्पॉन्स आमच्याकडे पब्लिकने दिलेला आहे.